शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनाचा ऐतिहासिक निर्णय, आता डिजिटल 7/12ला अधिकृत मान्यता. आता तुम्ही फक्त 15 रुपयामध्ये अधिकृत 7/12 तसेच 8 तुमच्या मोबाईलवर डाउनलोड करू शकता. आता तलाठ्याच्या सही स्टॅम्पची गरज संपली. कसा डाउनलोड करायचा त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. अधिकृत लिंकसाठी कमेंट करा 7/12 आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Matrutirth Sindkhedraja हे इंस्टाग्राम पेज फॉलो करायला विसरू नका.
पूर्वी 7/12 मिळवण्याकरता शेतकरी यांना तलाठी कार्यालयात जावे लागायचे, परंतु ते सुद्धा ऑनलाईन mahabhumi.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. संकेतस्थळावर क्लिक केल्यास तुम्ही या पेजवर याल. येथे तुम्हाला दोन पर्याय दिसतील, प्रीमियम सर्व्हिसेस आणि फ्री सर्व्हिसेस. प्रीमियम सर्व्हिसेस या कॉलममध्ये ₹15 पे करून तुम्ही डिजिटल साइन 7/12, 8 ई फेरफार व प्रॉपर्टी कार्ड असे दस्तावेज डाउनलोड करू शकता. तुम्ही यावरती क्लिक केल्यास तुम्ही या पेजवर याल. येथे तुम्हाला दोन पर्याय दिसतील, रेग्युलर लॉगिन व OTP based login. Regular login मध्ये तुम्हाला लॉगिन आयडी व पासवर्ड तयार करावा लागेल. तसेच OTP based login यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर भरायचा आहे. त्यानंतर सेंड OTP यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती संकेतांक पाठवला जाईल, तो तुम्हाला इथे भरायचा आहे व व्हेरीफाय OTP यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डिजिटल स्वाक्षरी 7/12, डिजिटल साइन 7/12 या पेजवर आणला जाईल. इथे तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका, गाव, सर्वे नंबर व गटाचा नंबर निवडायचा आहे. हे सगळं भरल्यानंतर तुम्हाला डाउनलोड ऑप्शन इथे उपलब्ध होईल. त्यानंतर इथं डाउनलोड करायचं आहे.